नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथमतः आपलं स्वागत आहे. लक्ष्मीनगर श्री महालक्ष्मीची देवीची यात्रा हजारो भाविक भक्तांची उपस्थित संपन्न. सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर येथे श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेचा शुभारंभ गुरुवारपासून सुरू झाला. वर्षानुवर्ष लक्ष्मीनगर लक्ष्मीनगर येथे देवीच्या यात्रेचा उत्सव हा मोठ्या संख्येने पार पडला जातो. तसेच सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी देवीच्या यात्रेला गुरुवारपासून शुभारंभ झाला होता. तसेच देवीला सायंकाळी गोड नैवेद्य व रात्री नऊ वाजता तमाशा, शुक्रवारी सकाळी मानाची मेंढी मंदिराच्या भोवतीने फिरवण्याचा कार्यक्रम सर्व मानकऱ्यांच्या उपस्थित झाला व त्यानंतर सायंकाळी ठीक सहा वाजता लांडगे खेळण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर सायंकाळी आठ वाजता लावण्यखणी असा यात्रेकरू गावकऱ्यांना पाहण्यासाठी ठेवण्यात आला होता. शनिवारी दुपारी तीनच्या नंतर भव्य कुस्तीचे मैदान होणार. सदर श्री लक्ष्मीनगरचे ग्रामदैवत लक्ष्मीची देवीची यात्रा हजारो भाविक भक्तांच्या लक्ष्मी देवीच्या यात्रेचा आनंद लुटताना दिसत होता. गावातील सर्व गावकऱ्यांचे पाहुणे मंडळींचे उपस्थित सांगोला तालुक्यातील लक्ष्मी लक्ष्मीनगर देवीच्या यात्रेचा उत्सव मोठ्या जोमात संपन्न झाला. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी शहाजी लोखंडे, सांगोला.